प्रीती हेलोडे एडवोकेट त्यांना विनंती करतो की आपण आदरांजली अर्पित करण्यासाठी विचार मंचावर यायचं आहे. मात्र ज्यांना बोलायचं होतं पण त्यांनी सांगितलं की वेळ फार झालेला आहे, आम्ही काही बोलणार नाही, तर आमच्या वतीने आदरांजली आपण त्या ठिकाणी संमतीद्वारे किंवा आमच्याद्वारे तुम्ही त्या ठिकाणी मांडा. तर अशा लोकांची मी नावं या ठिकाणी घेतो, कारण त्यांना वेळ मिळाला नाही, परंतु काही वेळेअभावी ते स्वतःहून या ठिकाणी आपली आदरांजली सामूहिकरित्या या ठिकाणी व्यक्त करत आहेत. अशांपैकी बोधाचार्य शशिकांत निकाळे, ॲडव्होकेट प्रकाश कांबळे, ॲडव्होकेट संदीप कांबळे, त्यानंतर विजय आखाडे आणि आमच्या केवनचे अध्यक्ष जन्मजय पासी, असे असंख्य लोक आहेत की ज्यांनी म्हटलं की आम्हालाही या ठिकाणी व्यक्त होता येणार नाही, तुम्ही या ठिकाणी आमची आदरांजली आपण वाहू शकता. आता अवघे 3 ते 4 वक्ते उरलेले आहेत. मात्र आंबेडकरी चळवळीतील तमाम कलावंतांच्या सहवासात जवळपास 53 ते 54 वर्ष विविध कलेचा वसा अवगत करत आलेले गायन असो अथवा गीतलेखन असो किंवा गीताला संगीताबाबत करण्यापर्यंत त्यांच्याबरोबर महाकवी वामनदादा कर्डक, हरेंद्र जाधव, शाहीर अप्पा कांबळे, गोविंद म्हसलकर, भिकाजी भंडारे, नवनीत खरे, कुंदन कांबळे, विठ्ठल उमप, प्रल्हाद शिंदे, शीलादेवी, रंजना शिंदे, शकिला बानू, शकिला फुलवे, कृष्णा शिंदे अशा महान कलावंतांच्या सोबत राहिलेले गीतकार, संगीतकार आणि गायक आदरणीय अर्जुन खरात यांनी सुद्धा या ठिकाणी आदरांजली वाहिलेली आहे. त्यांनी हा मुद्दा म्हणून उल्लेख केला कारण त्यांच्या गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि त्यांनी असंख्य कलावंतांना आणि गायक मंडळींना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या केशरताई आढाव यांना आदरांजली वाहण्यासाठी, पुष्पांजली वाहण्यासाठी संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्या वतीने आणि तुम्हा सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा या केशरबाई आढाव यांना आदरांजली वाहतो आणि प्रीती हेलोडे यांच्याकडे माईक सुपूर्द करतो.
सर्वांना सविनय जय भीम. जास्त काही बोलत नाही, आवाज खूप गेलाय असल्यामुळे स्टेजवरती काही यायची हे झाली. आणि आईबद्दल बोलायचं म्हटलं तर आढाव साहेब आणि आई यांचं एवढं मोठं म्हणजे नातं होतं घट्ट की नेहमी आढाव साहेब बोलायचे की प्रीती, आता माझ्या आईचं काहीच खरं नाही, आईचं काही खरं नाही. जेव्हा त्यांना म्हणजे असं मला कळालं की आई एक दिवस अगोदर सांगितलं की आईचं काही खरं नाही. आणि जेव्हा आढाव साहेबांनी 10:30 वाजता मला फोन केला तर माझी हिंमत झाली ना आढाव साहेबांना भेटण्याची, कारण की मला असं वाटत होतं की आढाव साहेब हे माझ्या आयुष्यातला खूप मोठा खंबीर आधार आहे आणि मी त्यांना कसं भेटावं. मी तुम्हाला असं सांगते की आज मला रडायला यायला लागले की मी आढाव साहेबांना भेटू नाही शकत होते. त्यांची माझी नेहमी अशी जेव्हा आम्ही दोघं भेटायचो तेव्हा नेहमी बोलायचे, प्रीती आता आईचं काही खरं नाही. आढाव साहेब आणि सगळ्या लोकांना मी सांगू इच्छिते, आई नाही तर काय नाही, आई नाही तर काही नाही, आई खरंच पाहिजे जगामध्ये. आई वडिलांशिवाय आपल्या घराला कुटुंबपणा येत नाही. आणि या माऊलीची एवढी जीवनगाथा भरपूर लोकांनी जवळपास 2 तास आपण ऐकत चाललेलो आहे. आणि या माऊलीनी हे विद्यापीठ आढाव परिवार वकिलांसारखं विद्यापीठ निर्माण केले. बाबासाहेब नेहमी म्हणत होते की मला जीवनभर आजन्म विद्यार्थी राहायचं होतं, परंतु हे मी यांना भावपूर्ण श्रद्धांजली या शब्दात देते की हे आढाव परिवारांचं विचाराचं विद्यापीठ हे कायमस्वरूपी आणि प्रेरणादायी समाजाला ठरणारा असेल. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट अशी सांगू इच्छिते, हे आढाव साहेबांना मी सांगितलं नाही, परंतु मी माझ्या डोक्यात जेव्हा मी एक कार्यक्रम घेत होते, 15 तारखेला माझा कार्यक्रम आहे, तर मी सत्कार मूर्ती म्हणून आईला म्हणजे नाव सुचवलं होतं की आढाव साहेब खूप कष्टाने वकील झाले आणि आज आई आपल्यातून निघून गेलेले आहे, परंतु तरी सुद्धा मी त्या आईच्या म्हणजे याच्यासाठी एक आढाव साहेबांना ते सत्कार मूर्ती म्हणून घोषित केलेलं आहे. तेव्हा आपण 15 तारखेला आढाव साहेबांना ते सन्मान चिन्ह देऊ. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.